विकास सध्या तरी आमची तर स्नेहलताई करतायत.
आहे भाजपचाच जोर तसा.
नगराध्यक्ष होऊ शकतो.
शिवसेना.
मला वाटतंय की भाजप आणि यांची जी युती ठरलेली आहे राष्ट्रवादी, ती सरस ठरेल.
बॅलन्समध्ये आहे, कारण की
शिवसेनेचे सर्व उमेदवार या ठिकाणी निवडून वीसच्या वीस उमेदवार आणि एक नगराध्यक्ष असे सर्व उमेदवार निवडून येते.
नमस्कार, मी तुकाराम सावंत आपणा सर्वांचं साप्ताहिक Swaraj Darshanच्या डिजिटल वृत्तवाहिनीमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, महाडमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं असताना आता आपण महाड शहरामध्ये आहोत आणि महाड शहराचं कौल नेमकं कोणाच्या पारड्यात पडणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर चला मंडळी, आपण पाहूया नेमकं महाड शहराचं म्हणणं काय आहे. आता आपण महाड शहरातील बाजारपेठेमध्ये आहोत. आता भाजी विक्रेता आपल्या सोबत चर्चा करण्यासाठी या ठिकाणी सामील झाले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं महाड शहराचा कौल कोणाला. दादा, काय सांगशील, महाड शहरामध्ये कोणाची हवा आहे आणि कोणता पक्ष निवडून येईल?
महाड शहरामध्ये सध्या तरी आपण बघायला गेलात की एका ठिकाणी पाच पक्ष, जे राष्ट्रवादी, मनसे, शिवसेना, उबाठा आणि राष्ट्रवादी आपला अजित पवारांचं सुनील तटकरेंचं गट हे, आणि एका साईडला माननीय श्री भरतशेठ गोगावले साहेब यांचे शिवसेना.
कोण निवडून येईल?
याच्यामध्ये आत्ताचं वातावरण बघायला गेलं तर शिवसेनेचे सर्व उमेदवार या ठिकाणी निवडून वीसच्या वीस उमेदवार आणि एक नगराध्यक्ष असे सर्व उमेदवार निवडून येतील.
कोण सांगू शकत नाही कोणी. हल्ली पैशाचा जोर चालले सर्व ठिकाणी.
अच्छा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजपाची युती आहे, त्याचबरोबर शिवसेना एकला चलोच्या भूमिकेमध्ये आहेत, तर काय वाटतं कोण निवडून येईल?
हा, हा. आहे भाजपचाच जोर तसा,
हां,
पण त्यातल्या त्यात महाडमध्ये भाजपचं जास्त हे नाही ना, त्यामुळे काय हा,
हां, नगराध्यक्ष कोणाचा होईल? नगराध्यक्ष कोणाचा होईल?
बहुतेक आता काय कोण येईल काय सांगतो नाही. राष्ट्रवादीचा होतो का बहुतेक राष्ट्रवादीचा होईल असं वाटतं.
अच्छा, धरू नका. काय वाटतं कोणाची सत्ता येईल, शिवसेना की राष्ट्रवादी?
बहुतेक शिवसेना.
शिवसेना ठाकरे गटातून चेतन उर्फ बंटी पोटफोडे देखील आहेत रिंगणामध्ये, त्यानंतर अपक्ष पराग गोडके देखील आहेत.
हो. हो.
तर काय वाटतंय कोण नगराध्यक्ष होईल?
बहुतेक शिवसेनेचा होईल.
सुनील कवेसकर उभे आहेत नगराध्यक्ष पदासाठी.
हो, शिवसेनेचा.
सध्या महाड शहरामध्ये आपण पाहिलं तर शिवसेना आर पी आयची इथं जास्त वर्चस्व आहे आणि आर पी आयच्या आणि शिवसेनेच्या युतीमधले भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नगराध्यक्ष होऊ शकेल अशी आशा व्यक्त करतो.
महाड शहरामध्ये प- राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असा सामना पाहायला मिळतोय. युतीमध्येच अ, बिघाडी झालेल्याचं पाहायला मिळते. राष्ट्रवादी आणि भाजप हे दोघे मिळून लढत आहेत. एकीकडे प- महाविकास आघाडी म्हणून अ, चेतन उपरे, प- बंटी पोटफोडे देखील रिंगणामध्ये आहेत. अ, पराग घोडके देखील अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि शिवसेना एकला चलोचे कविस्कर देखील उभे आहेत. तर काय सांगाल, कोणाची सत्ता आहे?
सत्ता तर आताच्या जो राजकारण आहे ते दोन्ही साईडनी जो हे टफ कॉम्पिटिशन आहे.
हं. हं.
महाड म्हणजे सत्ता जी नगरपालिकेची आतापर्यंत राहिलेली आहे ते दिदीकडे आहे, स्नेहलताई जगतापकडे आहे.
हं. हां.
आणि महाराष्ट्र महाडमध्ये जे महाड तालुक्याच्या मतदारसंघामध्ये आमदारकीमध्ये तो भरत शेठचा दबदबा आहे.
हं.
तर बॅलन्समध्ये आहे, कारण की जे दिदीकडे जे अगोदर होते नगरसेवक ते आता जे भरत शेठकडे गेलेले आहेत.
हां.
तर काही सांगू शकत नाही.
हं. तर हं.
जनता जनार्दन आहे, जो निवडून देईल जनताच्या मनामध्ये जो विकासाचे काम असेल तो जनता निवडून आणून देईल. आता ते तीन तारखेला समजेल कोण निवडून येणार आहे कोण नाही आहे, कारण की जनता हुशार झालेली आहे.
तो तुम्हाला तुम्हाला काय वाटतं?
सगळं आहे विकास, पण विकास महाडचा कधी होईल? जेव्हा जे नगरसेवक ते सुशिक्षित न नगरसेवक देऊन नगरसेवक विचाराचा देईल, पुढचा विचाराचा न्यू जनरेशनचा नगरसेवक देईल, सत्ता येईन सत्ता देईल, माणूस येणार माणूस जाणार. आपल्याला गरज काय आपल्या जॉबची, आपल्या हेल्थची, आपल्याला मुलांसाठी शिक्षणाची. आता मराठी शाळे वगैरे ते बंद झालेले आहेत, उर्दू शाळा बंद झालेले आहेत, ते सगळ्या शाळेंना जोर देणार जनतेने, नगरसेवकांनी यांना जोर देऊन जास्तीत जास्त त्यांना मार्केटिंग करून जास्तीत जास्त शिक्षणाकडे कल दाखवून जे याच्यावर मुद्दे करून तो नगरसेवक निवडून येईल. बॅलन्स आहे, दोन्ही साईड बॅलन्स आहेत, सांगू शकत नाही. ज्याच्या जनताच्या मनात आहे तो जनता त्याला निवडून देईल. आणि काटेची टक्कर शंभर टक्के आहे आणि जनता जो चांगला काम करेल, दोन्ही साईड टफ आहे, दिदीही टफ आहे आणि भरत शेट्टी टफ आहे.
म्हणजे काटेकी टक्कर होईल.
पण बघू आता तीन तारखेला.
ओके. निवडून येईल महाड शहरामध्ये कोण कोणाचा नगराध्यक्ष होईल?
नगराध्यक्ष यायलासाठी ना सगळे आता आपली ताकद लावत आहेत, कोण येईल कोण नाही.
हं. हं.
तीन तारखेला समजेल नक्की कोण येईल आणि कोण नाही, आणि झेंडा कुणाचा फडकेल हा नक्की तुम्हाला तीन तारखेला समजेल. आता झेंडे चिकार फिरतायत.
नाही, महाडकर म्हणून तुला काय वाटतंय, कोण निवडून येईल?
महाडकर जो विकास करल, महाडचा विकास विकास सध्या तरी आमची तर स्नेहलताई करतायत, सेनेवाले पण करतायत, माझ्या शेटांच्या पण विकास होतोय, पण ताकद सध्या आहेत, सगळ्यांची ताकद लावतायत.
कोणी केला विकास? हं. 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 हं.
विकास का प्रत्येकाने पाच पाच वर्ष सगळ्यांचा विकास केलेलाच आहे.
पण
सेनेकडे आले तर सेनेवाल्यांनी पाच वर्ष विकास केला आहे, काँग्रेसवाल्यांनी आले तर
मग तुला तुला काय वाटतंय, कोणा कोणाचा नगराध्यक्ष निवडून येईल?
होईल ना. तुम्हाला तीन तारखेला सगळ्यांना, महाडच्या जनतेला सगळ्यांना तीन तारखेला समजेल ना कोणाचा नगराध्यक्ष बघतो आणि कोणाचा नाही तो.
हं. नाही, महा महाडकर म्हणून तुला काय वाटतं?
महाडकर असं काय ना, मी महाडकर असल्यामुळे माझं मत कुणाला द्यायचं आहे तर मला माहिती आहे मलाच, पण तुम्हाला तीन तारखेला का मी असं बोलतो नाही का, तुम्हाला आव्हान काय करतो पत्रकारांना सगळ्यांना, तीन तारखेला समजेल ना, मी सगळ्यांना समजतं, तुम्ही सगळं विचारता कोण येईल, पण.
हं. हं.
आपल्याला की निवडून येईल नगराध्यक्ष म्हणून विचाराल तर अ, तुल्यबळ अ, लढत होणार आहे. कारण अ, जे- जे अ, याच्याकडनं दिलेले आहे, शिवसेना पक्षाकडनं दिलेले आहेत ते सुद्धा मातब्बर आहेत, बरेच वर्षाचे त्यांना अनुभव आहे. आणि त्याच्यानंतर ह्या आपल्या राष्ट्रवादी आणि भाजपतर्फे जे दिलेले आहेत सुदेशजी कदमकर, त्यांचा सुद्धा अनुभव झालेला आहे. निश्चितच यावेळेस तुल्यबळ होणार आहे. पण अ, विकास कामं पाहता भरत शेटची सुद्धा महाडमध्ये विका विकास कामं भरपूर आहेत, तर त्यांना सुद्धा लोकांमध्ये पसंती भरपूर आहे.
शिवसेनेकडून अ, प- ठाकरे गटाकडून अ, प- बंटी पोटफोडे देखील उभे आहेत.
हा, बंटी पोटफोडे देखील अ, म्हणजे कार्यक्षम आहेत, भरपूर त्यांचं काम ब- भरपूर चांगलं आहे. पण अ, कसं आहे, अ, लढत मात्र तुल्यबळ होणार आहे, ते ह्या दोघांमध्येच होणार आहे, असं तर चित्र इथं महाडमध्ये सु- दिसतंय.
राष्ट्रवादी वर्सेस शिवसेना.
राष्ट्रवादी वर्सेस शिवसेना नक्कीच.
काय वाटतं महाडकर म्हणून कोण कोण निवडून येईल?
महाडकर म्हणून नक्कीच या यावेळेस अ, मला वाटतंय की अ, भाजप आणि यांची जी युती झालेली आहे राष्ट्रवादी, ती सरस ठरेल.
तर हे होते प- आपण महाड शहरातील अ, नागरिकांचा, व्यापाऱ्यांचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. काही व्यापाऱ्यांचं असं म्हणणं येतं की अ, राष्ट्रवादी आणि भाजप युती जिंकेल, तर काही अ, लोकांचं असं म्हणणं येत आहे की भरत शेटनी ह्या महाड शहरामध्ये अ, विकास केलेला आहे, त्यामुळे शिवसेनेचा देखील नगराध्यक्ष होऊ शकतो. Swaraj Darshan साठी तुकाराम साळुंके, महाड, रायगड.